हा आहे आमचा भाचा साहिल, पुण्याहून सुट्टी असल्यामुळे नाताळसाठी आला आहे. आणि आता आपण निघालेलो आहे मस्जिद स्टेशनवरून भायखळा या ठिकाणी जिजामाता उद्यान म्हणजेच राणीची बाग या ठिकाणी निघालो आहे, त्याला प्राणी पक्षी वगैरे दाखवण्यासाठी. चला तर मग भायखळा स्टेशनवरती आपण दोन वाजून चार मिनिटांनी पोचलो आणि त्यानंतर निघालो जिजामाता उद्यान या दिशे दिशेकडे. तर हे आहे जिजामाता उद्यानचे एंट्रन्स गेट. जिजामाता उद्यानला गेल्यानंतर सुट्टी असल्यामुळे या ठिकाणी थोडीशी गर्दी होती, परंतु या गर्दीत देखील आपण ठरवलं होतं की प्राण्यांचे वगैरे व्हिडिओ घेऊन आपल्यापर्यंत पोहोचवण्याचे काम मला करायचं होतं. साहिल आणि आता जिजामाता प्र उद्यान प्रशासनाने हा नकाशा तयार केला आहे. आपल्याला कुठे कसे फिरायचे, आपण ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी पाहता येते, आता आपल्याला कुठे जायचं, तर हा नकाशाचा तुम्ही फोटो काढून मोबाईलमध्ये घ्या, त्याचा फायदा पुढे होईल. या ठिकाणी श्री गणेशा झाला तो गजराजच्या दर्शनाने आणि गजराजचे दर्शन आपल्याला इथे भेटले.
माणूस आला खाया
भरपूर गर्दी असल्यामुळे गोंधळ, मुलांचा आवाज मोठ्या प्रमाणात किलबिलाट होत होता. या ठिकाणी आल्यानंतर <clears throat> आपल्याला जे दर्शन झाले ते अस्वल या प्राण्याचे, ते झाडावरती बसले होते, त्याचे आपल्याला इथे दर्शन झाले. इकडून तिकडून ते पाहत होते. अशा पद्धतीने हे झाडावरती अस्वल.
वाघ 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 आला वाघ आला वाघ आला या.
आणि आपण आलो होतो वाघोबाचं दर्शन घेण्यासाठी, परंतु आपल्याला वाघोबाचे दर्शन भेटले नाही. वाघोबा आत होते, ते काय बाहेर आल्यानंतर आले नाहीत. पुढे आपल्याला नंतर मात्र त्याचे दर्शन झाले आहे. ते पुढे तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला भेटेल. चितळ या प्राण्याची, चितळ हा प्राणी अतिशय सुंदर आणि गोजीरवाणी दिसत आहे. चितळ या प्राण्यांचे दर्शन पहा, अतिशय सुंदर गोजीरवाणी दिसत आहे चितळ आपल्याला.
हा प्राणी आहे तो सांबार, मोठे शिंगे असलेले हरिण, याला काळवीट असे देखील मराठीमध्ये म्हणतात. हा सांबार हा प्राणी आहे. पहा कसा दिसतोय तो. आपण आलोय आता ओल्ड पेंग्विन या ठिकाणी पेंग्विन याचे दर्शन घेण्यासाठी. तर आपण आता पेंग्विन या कक्षात प्रवेश करत आहे. तर हे पेंग्विन अतिशय एसीमध्ये वातानुकूलित आहेत. आता आपण निघाला आहे, जे आपली अतिशय मोठी उत्सुकता होती ते वाघोबाचे दर्शन आपल्याला भेटावे त्यासाठी. तर चला आपण पाहूया आपली उत्सुकता असलेले वाघोबाचे दर्शन आपल्याला भेटते का ते बघूया. आपणाला या ठिकाणी पट्टेरी वाघाचे दर्शन झालेले आहे. जे आपली उत्सुकता होती ती पूर्ण झालेली आहे. तर तुम्हाला पण जेवढा वेळ जास्तीत जास्त हा वाघोबाचे दर्शन दाखवता येईल तुम्ही प्रयत्न करत आहे. परंतु आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि करा, जेणेकरून मला आपल्या चॅनलचे सबस्क्राईब वाढल्यास उत्सुकता वाटेल आणि पुढील अनेक निसर्गरम्य असे व्हिडिओ मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. सुट्ट्या असल्यामुळे लहान लहान मुले अतिशय वाघोबाला पाहून उत्सुक झाले होते, किंकाळ्या फोडत होती, ओरडत होती. वाघोबा आपले दर्शन देखील अतिशय उत्सुकतेने लहान लहान मुलांना देत होते. अतिशय मनमोहक असे हे जिजामाता उद्यानातले दृश्य टिपण्याचा प्रयत्न केलेला आहे. भरपूर गर्दी होती, त्यातून देखील हा व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अतिशय जवळून असे दर्शन वाघोबाने दिलेले आहे. हे पहा, आपल्याकडे आता सध्या हा वाघोबा येत आहे. मुले काच आहे, काच वाजवत आहेत वाघोबाला. हा जवळ, अतिशय जवळ, जवळून एकदम दर्शन वाघोबाचे झालेले आहे. याच्यापेक्षा काही उत्सुकता असणार नाही.
संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत जिजामाता उद्यानाचे टाइम टेबल आहे. अडल्टला तिकीट आहे पन्नास रुपये पर पर्सन आणि चाइल्ड बिलो बारा इयर्स तिकीट आहे पंचवीस रुपये. आणि फॅमिली पॅक म्हणून तिकीट आहे husband wife plus two child below twelve year hundred रुपये पॅक. अतिशय उत्सुकता आमची जी होती व्याघ्र दर्शन ते आम्हाला झालेलं आहे आणि अतिशय सुंदर दर्शन असे वा व्याघ्र झाले.
कसं आहे वाघ?
मस्त आहे.
राणीचे वाघ वाघ बघितलास? मस्त आहे.
हा, मस्त आहे.
कसं वाटलं?
मस्त.
भारी ना? एकदम टाकाटक. पब्लिक वाघ एकदम अं, एकदम जवळ असाल हा.
या ठिकाणी तरस असे बसलेले आहेत मध्ये. कुत्र्यासारखा दिसणारा हा प्राणी हा तरस म्हणून ओळखला जातो. हा प्राणी आपल्याला पाहण्यास भेटलेला आहे. दुसरं मोठं सगळ्या सगळ्यात मोठं दर्शन म्हणजे बिबट्या, ज्या अंगावर टिपक्या असणारा आपल्या ग्रामीण भागात देखील सध्या धुडकूस घालत असणारा बिबट्याचे दर्शन आपल्याला दिसले. हा देखील बिबट्या देखील अतिशय चलाक, झाडाच्या शेंड्यावर आपलं भक्ष्य नेऊन हा बिबट्या खातो. असा ताकदवार वाघासारखाच हा प्राणी आहे. वाघासारखा डरकाळी देखील पडतो. त्याचे देखील आपल्याला हे मोठं दर्शन.
जिजामाता उद्यानमध्ये गेल्यानंतर तेथील प्राणी पक्षी यांना त्रास देऊ नका. आतमध्ये आपणाला सर्व सोयी, पाणी पिण्याची सोय वगैरे सगळ्या सोयी आहेत. त्यामुळे काय प्लास्टिकच्या बॉटल वगैरे आत घेऊन जाऊ नका. तेथील प्रशासनाला, जिजामाता उद्यान प्रशासन कर्मचारी यांना आपण सहकार्य करा आणि तेथील शांतता भंग करू नका. आपणाला जितका आनंद घेता येतील तेवढा आनंद घ्या. नकाशाप्रमाणे आपण सध्या कुठे आहे, आता कुठे जायचं आहे याचा प्लान करून जाता येईल तुम्हाला. त्यासाठी नकाशाचा फोटो जाताना घ्या, म्हणजे तुम्हाला आता सध्या कुठे आहे, कुठे जायचं आहे हे ठरवता येईल.
आता कुठं इकडं जाय, मॅप बघू. ते आहे की मॅप देखले. सेल्फी विथ बजरंगी.
पक्षाचे नंदनवन ह्या झोनकडे आपण आता सध्या निघालेलो आहे. यामध्ये मोर, पोपट, वेगवेगळ्या प्रकारचे पोपट याचे दर्शन आपणाला या ठिकाणी होत आहे. त्या ठिकाणी आपल्या भारतीय पोपटचं दर्शन होत आहे आपल्याला.
हे देखील पोपटच आहेत, परंतु करड्या करड्या रंगाचे हे पोपट, ब्राईट ब्राईट पोपट पाहण्यास आपल्याला येथे मिळत आहेत. कासव ह्या उभयचर प्राण्याचे आपल्याला दर्शन ह्या ठिकाणी झालेले आहे. काही काळ पाण्यामध्ये, काही काळ जमिनीवर हा प्राणी राहत असतो. मगर ह्या पाण्यातील प्राण्याचे दर्शन या ठिकाणी आपण घेण्यास उत्सुकता आहे, परंतु आपल्याला बरीच प्रतीक्षा केल्यानंतर पुढे मग मगरीचं दर्शन झालेलं आहे. साहिल आणि अथर्व, अथर्व हा माझा मुलगा आहे. दोघे जण आनंद घेत आहेत. पाण्या आहे पाठीमाग काचेच्या पलीकडे. अखेर काही वेळाच्या प्रतीक्षेनंतर जिजामाता उद्यानमध्ये मगरीचे दर्शन आपल्याला झाले. हे पहा मगर, त्याची उत्सुकता होती, ते देखील दर्शन आपल्याला काही वेळानंतर झाले. पाण्यातील पक्षी बगळे, ज्याला फिनिक्स असे संबोधले जाते, त्याचे दर्शन घेण्यासाठी आपण निघालेलो आहे. अशा वेगवेगळ्या चोचीचे आकाराचे बगळे आपल्याला या ठिकाणी पाहण्यास मिळतात.
मच्छी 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 खाय.
मनमोहक अशा पांढऱ्या शुभ्र वेगवेगळ्या चोचांच्या बगळ्यांचे दर्शन झाल्यानंतर हे आपले जिजामाता उद्यानातले अखेरचे दर्शन असून येथून आता आपण आपल्या ऑफिसच्या दिशेने म्हणजे मस्जिद बंदर या ठिकाणी जाण्यास निघालो आहे. तर जिजामाता उद्यानामध्ये आपण नक्की भेट द्या. अतिशय उत्सुक.
भायखळा स्टेशन या ठिकाणी आपण साडेचार वाजता पोचलो. दोन वाजल्यापासून साडेचार वाजेपर्यंत आपण जिजामाता उद्यानचे दर्शन घेतले. आपण मस्जिद या स्टेशनला निघालो आहे.